आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या 1 तारीखला सायंकाळी 7:45 वाजता 8 वाजताच्या दरम्यान शहरातील RTO office road Ganeshnagar येथील समर्थ ज्वेलर्स दुकानामध्ये एक रॉबरीचे अटेम्प्ट होतं. तेव्हा आम्ही अटेम्प्ट टू रॉबरीच्या गुन्हे दाखल करून विजापूर पोलीस स्टेशनला तपास सुरू केलं होतं. त्यात जे काय इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार एक ॲक्टिवा टाईप निळ्या रंगाच्या गाडीमध्ये 3 आरोपी आत आलं आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि तिकडच्या काच वगैरे फोडून मालकांना धमकवलं, बॅग भरा वगैरे वगैरे. पण तिथून काय ओरडाओरडी झालं आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं. त्यानुसार आम्ही 309(4), 62, 351 2 3, 324 3, 3 3 5 आणि हत्यार कायदा 425 अन्वये गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं. हे गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं त्यानुसार जुनी मोडस ऑपरांडीचे आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि स्थानिक पातळीवरून गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचे काम सुरू केलं होतं. DCP zone Shri Kabade, DCP crime Shrimati Patil, DCP traffic Shri Hasan आणि त्यांच्या सर्व टीमनी पूर्णपणे म्हणजे अगदी ट्रॅफिकच्याही अंमलदार यात ते त्या रेसम्बलिंग वाहनबद्दल माहिती गोळा करणे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस स्टेशनच्या DB आम्ही वापरून शोध मोहीम काढलं होतं. आपलं सर्वांना माहितीच आहे. त्यानुसार आता गुन्हे डिटेक्ट होऊन त्यात आतापर्यंत 5 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यात स्थानिक इकडं सोलापूरच्या साहिल दशरथ गायकवाड राहणार लिमाईवाडी, समर्थ समीर गायकवाड सुशील मराठी शाळाजवळ, सार्थक दशरथ गायकवाड अगेन विठ्ठल मंदिरजवळ 2 नंबर झोपडपट्टी, अजिंक्य चव्हाण राहणार माळवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर धाराशिव. आर्म्ससह ज्वेलरी शॉपमध्ये दरोडाचं प्रकरण किंवा अटेम्प्ट टू रॉबरी तेव्हाचे इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार ते आमच्यासाठी खूप हिनेस क्राईम आहे. त्यामुळे आता स्थानिक पत्रकार लोक दररोज फॉलोअपला होतं आपण पण, म्हणजे आम्ही आता सर्व वरिष्ठ पातळीवर सर्व DB teams आणि सर्व क्राईम ब्रांचच्या टीम्स एकत्र घेऊन बैठक घेऊन त्यांच्या आतापर्यंत काय झालं आणि पुढील दिवसभर काय करायचे असा डे टू डे फॉलोअप होतं. आणि त्यात जे टीम्स फील्डवर काम केलं त्यांनी अगदी एक एक गल्ली शोधून काम केलं आणि तिकडं जे लीड्स होतं आमच्या त्या सर्व लीडवर पूर्णपणे 100% एफर्ट्स घेऊन डेडिकेशननी काम केलं आणि असा टोटली डेडिकेटेडली एफर्ट्स आम्ही लावलं तर 100% रिझल्ट मिळेल त्याचा एक उदाहरण आहे. आणि जेवढं रिसोर्सेस होतं सर्व रोडवर उतरलं आणि त्यामुळे आता लवकरात लवकर आम्हाला डिटेक्ट झालेलं आहे.